maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
लोणावळ्यातील भुशी डॅमजवळील धबधब्याखाली पुण्यातील एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले होते. आज त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. लोणावळ्यातील भुशी डॅम धरणाजवळ काल पुण्यातील पाच जण बुडाले होते. त्यांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. लोणावळ्यातील पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र असलेले भुशी धरण रविवारी दिनांक तीस जून सकाळी ओव्हरफ्लो झाले. त्या सुट्टी असल्याने मोठ्या संख्येनं पर्यटक पावसाळी पर्यटनासाठी लोणावळ्यात दाखल झाले होते. यात पुण्यातील अन्सारी कुटुंब आणि त्यांचे काही नातलग देखील आले होते. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या धबधब्याखाली जलविहारासाठी अन्सारी कुटुंब गेलं आणि तिथे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलं. यात वाहून गेलेल्या पाचही जणांचं शव शोधण्यात रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. सोमवार दिनांक एक जुलै सायंकाळी पाचवी डेड बॉडी सापडल्यानंतर शोधकार्य पूर्ण झाले. नूर शहिस्ता अन्सारी वयवर्ष पस्तीस, अमिना आदिल अन्सारी वयवर्ष तेरा, मारिया अन्सारी वयवर्ष सात, हुमेदा अन्सारी वयवर्ष सहा आणि अदनान अन्सारी वयवर्ष चार, सगळे राहणार सय्यदनगर हडपसर अशी या अपघातात मृत पावलेल्यांची नावे असून या सगळ्यांचे शव शोधण्यात रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.